नमस्कार, मी चंद्रशेखर साळुंखे, नाशिक. आदरणीय मंच आणि सर्व श्रोतागण, माझ्या कवितेचं नाव आहे म्हणे हिरोईन म्हणा. थोडी मजेशीर आहे, वऱ्हाडी टच आहे, दुसरा कुठलाही अर्थ त्याच्यामधून काढू नये विनंती. फक्त एक गंमत म्हणून ऐकायला ऐकावी. तर मी सुरुवात करतो माझ्या कवितेला. म्हणे हिरोईन म्हणा, म्हणे हिरोईन म्हणा. वेणी नाही फणी, वेणी नाही फणी नाही अंगाले पाणी नाही, वेणी नाही फणी नाही अंगाले पाणी नाही, रंग नाही रूप नाही थोबाडावर नूर नाही. वेणी नाही फणी नाही अंगाले पाणी नाही, रंग नाही रूप नाही थोबाडावर नूर नाही. ज्याले त्याले म्हणे मला हिरोईन म्हणा, असं कसं व्हायला हिरोईन म्हणा, असं कसं व्हायला हिरोईन म्हणा. चपचप लावलं खोबऱ्याचं तेल, त्याच्यावर बसला मातीचा लेप, कशाच्या कशाला नाही आहे मेल, तिथंच तर सारं काही झालं फेल, तिथंच तर सारं काही झालं फेल, तरी म्हणे येऊन जाऊन हिरोईन म्हणा. असं कसं पाहिलं हिरोईन म्हणा, असं कसं पाहिलं हिरोईन म्हणा. जत्रेतून आणला पावडरचा डब्बा, जत्रेतून आणला पावडरचा डब्बा, तोंडाला फसला अख्खाच्या अख्खा. जत्रेतून आणला पावडरचा डब्बा, तोंडाला फसला अख्खाच्या अख्खा. इथून तिथून सारी झाली बंदी फटक, अरे कपड्यावर सांडलं ते तरी झटक, अरे कपड्यावर सांडलं ते तरी झटक, तरी तुला आम्ही हिरोईन म्हणा, असं कसं बा तुला हिरोईन म्हणा, असं कसं बा तुला हिरोईन म्हणा. ओठ केले भडक लाल, ओठ केले भडक लाल, डोळ्याचाही तेच हाल, ओठ केले भडक लाल, डोळ्याचाही तेच हाल, केलं सारं लाल लाल, थोबाड झालं बेताल, थोबाड झालं बेताल. बाटूक बुटूक नेसली पाहून बाकडा हसली, वगारही बेजा तुला पाहून लाजली. खरंच सांग तुला आम्ही हिरोईन म्हणा, असं कसं बा तुला हिरोईन म्हणा. हाय हिल घातली, हाय हिल घातली तवा देत चालली, हाय हिल घातली तवा देत चालली, कुत्रा लागला मागं पटकन पडली. ते पाहून पोटे जमा झाले सारे, त्याला कशी म्हणते लाज नाही का रे, तुलेच आहे खाज, तुलेच आहे खाज, म्हणे हिरोईन म्हणा, असं कसं बा तुला हिरोईन म्हणा. अंग धुवून जरा तू वेणी फणी कर, साधा सुद्धा जरासा मेकअपही कर, आपल्याला साजेसे कपडे तू घाल, माणुसकीनं जरा मग ऐकीत चाल, जराही म्हणून तू मला हिरोईन म्हणा, असं कसं नाही तुला हिरोईन म्हणा, असं कसं नाही तुला हिरोईन म्हणा. असे काही बोल तू सोन्याचे बोल, जमाना सारा मग तुझं करेल मोल, तू गावाची अहिल्या आणि झाशीची राणी, सारेच्या सारे तुझ्या घरी भरतील पाणी. कसं नाही तुला हिरोईन म्हणा, मग असं कसं नाही तुला हिरोईन म्हणा, मग असं कसं नाही तुला हिरोईन म्हणा. Thank you.